चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण सुप्रसिद्ध गायिका किशोरी आमोणकर यांच्याबद्दल विशेष माहिती घेणार आहोत. एखाद्या विशिष्ट घराण्याला चिकटून राहणं किंवा दुसऱ्या एखाद्या घराण्यातील चिजा आत्मसात करणं याला प्रतिबंध करणं म्हणजेच संगीताच्या विकासाला बाधा आणणे होय, असे किशोरी आमोणकरांचं म्हणणं होतं. प्रगतिशील विचारधारा असणारी किशोरी आमोणकर सदैव सौंदर्याची उपासक राहिली. स्वर आणि श्रुती मध्ये सदैव डुंबून त्यांना मूर्त स्वरूप देणे ही खरी संगीताची उपासना असे ती मानत असे. दुसऱ्या शैलीमधील चांगल्या चिजा ग्रहण करणे यामध्ये कोणताही दोष नाही असे ती मानत असे. श्रीमती आमोणकरांनी सर्व घराणी ऐकली, सर्वांची आपापली विशेषता आहेत, परंतु त्यांना जयपूर घराणे अधिक पसंत होते. बोलतान व शब्दांना लयीसोबत बसवणे हे सौंदर्यस्थळ आहे असे त्यांचे मत होते. किशोरी आमोणकर यांचा जन्म दहा एप्रिल एकोणीसशे एकतीस मध्ये झाला. त्यांच्या मातोश्री मोगुबाई कुर्डीकर उस्ताद अल्लादिया खां यांच्या शिष्या यांच्याकडून त्यांनी संगीताचं ज्ञान घेतलं. मातोश्रींच्या बरोबर त्या गात असत. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये त्यांचा प्रथम कार्यक्रम अमृतसरमध्ये झाला. नंतर त्यांनी बालकृष्ण बुवा पर्वतकर आणि श्री मोहनराव पालेकर यांच्याकडे शिक्षण घेतले. भारतातील एक श्रेष्ठतम गायिका म्हणून त्या प्रसिद्ध होत्या. त्या जयपूर घराण्याच्या शैलीत गायन करत असत. त्या एक श्रेष्ठ गायिका होत्या व आदराने त्यांना गान सरस्वती असे संबोधले जात होते. इसवी सन एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्या व्यावसायिक कारकिर्दीत प्रारंभ करत असताना त्यांनी काही हिंदी चित्रपटामध्ये गाणी गायली. हिंदी चित्रपट गीत गाया पत्थरों ने एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांनी पार्श्वगायन केले. गीत गाया पत्थरों ने हे दुर्गा रागातील टायटल सॉन्ग त्यांनी गायले. असे म्हणतात की या गाण्याचं रेकॉर्डिंग झाल्यानंतर त्या आपल्या गुरुकडे शिकायला गेल्या तेव्हा त्यांचे गुरु त्यांना म्हणाले, सिनेमात गाणी म्हणणार असशील तर माझ्याकडे शिकायला उद्यापासून येऊ नको. त्यावर त्यांनी सिनेमात गाणं गायचं बंद केलं असं म्हणतात. खरं खोटं देव जाणे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दृष्टी या हिंदी चित्रपटाचं संगीत दिग्दर्शनही त्यांनी केलं होतं. किशोरीताई यांच्या शास्त्रीय तसेच उपशास्त्रीय गायनासाठी प्रसिद्ध आहेत. ख्याल गायकीबरोबरच त्या ठुमरी भजन व इत्यादी गायन प्रकारांना प्रभावीपणे सादर करीत असत.
कंठसंगीतावर वर्षानुवर्षे कठोर परिश्रम, सराव आणि अंगभूत प्रतिभेमुळे किशोरीताईंचं गुण म्हणजे गाणं कसं कसदार होतं व रसिकांच्या हृदयाचा ठाव घेत होतं. त्यांनी आजवर देशोदेशी आपले संगीत कार्यक्रम केले असून भारतातील प्रमुख संगीत महोत्सवात त्यांनी आपली कला सादर करण्यासाठी त्यांना सन्मानपूर्वक बोलवले जात असे. त्यांनी स्वरार्थ रमणी राग रससिद्धांत हा संगीतशास्त्रावरील ग्रंथ लिहिला आहे. शास्त्रीय संगीतातील भावप्रधान गायकीचा प्रकार त्यांनी पुनरुज्जीवित केला असं मानलं जाते. किशोरीताईंच्या सांगीतिका कार कारकिर्दीवर अमोल पालेकर व संध्या गोखले यांनी भिन्न षडज हा माहितीपर चित्रपट प्रदर्शित केलेला आहे. किशोरी आमोणकर यांचा शिष्यगण देवकी पंडित, माणिक भिडे, पद्मा तळवलकर, अरुण द्रविड, सुहासिनी मुळगावकर, रघुनंदन पणशीकर, मीरा पणशीकर, मीरा जोशी, नंदिनी बेडेकर, विद्या भागवत, माया उपाध्याय, किशोरीताईंची नात तेजश्री आमोणकर, व्हायोलिन वादक मिलिंद रायकर यासह अनेक कलावंत किशोरीताईंच्या शिष्यवर्गात मोडतात. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पद्मभूषण पुरस्कार, एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये संगीत सम्राज्ञी पुरस्कार, दोन हजार दोन मध्ये पद्मविभूषण पुरस्कार, दोन हजार दोन मध्ये संगीत संशोधन अकादमी पुरस्कार, दोन हजार दोन मध्ये संगीत नाटक अकादमी फेलोशिप, दोन हजार चार मध्ये गान सरस्वती किशोरी आमोणकर यांच्या नावाचे पुरस्कार. दरवर्षी नाट्यसंपदा प्रतिष्ठानतर्फे किशोरी आमोणकर यांच्या नावाचे पुरस्कार दिले जातात. तीन एप्रिल दोन हजार सतरा रोजी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांचे मुंबई येथे दुःखद निधन झाले. भीमसेन जोशींच्या नंतर शास्त्रीय संगीतामध्ये त्यांचेच नाव आदराने घेतले जाते. धन्यवाद.